नमस्कार मंडळी, the secret of Pooja's world तुमचं स्वागत आहे. मी आज घेऊन आली आहे तुमच्यासाठी स्पेशल असा Tiffin. स्पेशल का, कारण सगळ्या लेडीजला कढी ही खूप आवडते. तर आज मी केलं आहे कढ़ी पकोड़ा. चला तर ही रेसिपी आज तुमच्याशी शेअर करते. एका भांड्यामध्ये सर्वात आधी मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट, धना जिरा पावडर, थोडीशी हळद, बेसन पीठ आणि जिरे टाकून मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण कढी पकोड्यासाठी भजी करतोय. पकोडा म्हणजेच भजी. त्यासाठी मी सर्व मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. थोडक्यात भजी करून घ्यायचेत आपल्याला. मिश्रणामध्ये थोडी कोथिंबीर आणि कसुरी मेथी टाकून घेतली आहे. छान असं मिक्स केलेलं आहे. मिश्रण एकजीव होईपर्यंत आपण कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. पेस्टमधला थोडासा अंश तेलामध्ये सोडला आहे, जेणेकरून तेल तापलं आहे का हे आपल्याला कळेल. तेल छान तापलेलं आहे. आता भजी सोडून घेऊयात. मीडियम फ्लेमवर सर्व भजी तळून घेऊयात. कढी पकोड्यासाठी जी भजी करतो ते साध्या बेसन पिठाची केली तरी चालतात, पण मला कांदा आवडतो त्याच्यामुळे मी कांदा टाकला. आता आपण कढीसाठी लागणारी हिरवी मिरची, लसूण, आलं आणि जिऱ्याची पेस्ट करून घेणार आहोत. पेस्ट करताना त्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही, नुसतं वाटण वाटून घ्यायचं आहे बिना पाण्याचं. मी घरी दही लावत नाही, त्याच्यामुळे मी गोविंदचं दही आणलेलं आहे. दही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्याच्यामध्ये बेसन पीठ मिक्स करून ते छान असं मिक्स करून घेऊयात आणि त्याच्यामध्ये आपण जी पेस्ट केली आहे ती थोडी पेस्ट ह्या मिश्रणामध्ये टाकायची आणि थोडी पेस्ट ही फोडणीसाठी ठेवायची. तुम्ही बघितलं असेल हिरवी मिरचीची जी पेस्ट केली आहे त्याच्यामध्ये सुद्धा मी मीठ टाकलेलं नाहीये आणि या मिश्रणात सुद्धा मीठ टाकलेलं नाही. आपण मिश्रण ही पूर्ण कढी झाल्यानंतर वरून टाकणार आहोत. मीठ टाकल्यामुळे काय होतं, कढी फाटते, त्याच्यामुळे पूर्ण कढीला एक उकळी फुटली की मग मीठ टाकायचं वरून. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. तुम्हाला जर अशा छान छान Tiffin series पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे माझे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. यासोबतच पाण्यात थोडीशी हळद मिक्स करून ठेवायची आहे. कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. सगळ्यात आधी मी जिरे टाकले आहेत. जिरे तडतडले की त्याच्यामध्ये मेथीचे दाणे टाकायचे.
त्यानंतर जिरे आणि कढीपत्ता टाकून छान भाजून घ्यायचं. त्यानंतर आपण जी पेस्ट ठेवली होती बाजूला ती टाकून घ्यायची आणि हळदीचं पाणी जे केलेलं ते टाकायचं आणि छान असं मिक्स करायचं. तुम्ही बघू शकताय की किती छान अशा पद्धतीनं होती आपली कढी. आणि त्याच्यानंतर जे मिश्रण आपण केलेलं कढीसाठीचं दही आणि बेसन पीठ मिक्स करून ते मिश्रण ह्याच्यामध्ये टाकायचं. मसाला छान भाजला आहे. आता आपण कढीसाठी केलेलं मिश्रण आहे ते कढईमध्ये टाकूयात. कढीचा थिकनेस पाहून तुमच्या अंदाजानुसार त्याच्यामध्ये गरम पाणी टाका. मी पाणी गरम करून ठेवलं होतं ग्लासामध्ये, तर ते मी वरून टाकते. त्याच्यानंतर भजी टाकायची आणि छान असं हलवून घ्यायचं. त्यानंतर वरून कोथिंबीर आणि कसुरी मेथी टाकायची. झाली आपले कढ़ी पकोड़ा तयार आहे डब्यासाठी. पाण्याचा थिकनेस हा तुमच्या अंदाजानुसार टाका, कारण जास्त पाणी टाकलं तर कढीची चव जाईल, त्याच्यामुळे अंदाजानुसारच करा. तुम्ही किती लोक खाणार आहे त्याच्यानुसार टाका तुम्ही पाणी त्याच्यामध्ये. दह्यामध्ये आधी बेसन पीठ होतं आणि भजी आहे त्याच्यामुळे पाणी हे शोषून घेतं. त्याच्यामुळे थिकनेस बघा मी तुम्हाला दाखवते हलवून सारखं की थिकनेस काय कशा प्रमाणात आहे. म्हणजे मीठ आणि कोथिंबीर टाकायची वरून. तुम्ही बघू शकताय कढी ही अगदी उत्तमरित्या झालेली आहे, अगदी टेस्टी झालेली आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हॉट्सअपवरती स्टेटस ठेवायला विसरू नका. चला बाय बाय, उद्या भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Love you all.